नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी यशस्वी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एका हिंदी सिनेमासाठी जिथे ती अभिनेत्री आधुनिक स्त्रीची भूमिका करत होती, दिग्दर्शकानं त्यांना बॉबकट केस ठेवायला सांगितलं, पण त्या अभिनेत्रीला ते काही पटलं नाही. त्यांनी त्या दिग्दर्शकाला तसं स्पष्टच सांगितलं, मी जर त्या व्यक्तिरेखेला मुळातूनच न्याय देत असेन तर मी वेगळी हेअरस्टाईल कशाला करायला हवी. त्या दिग्दर्शकानं नंतर आपली भूमिकेची रचना बदलली आणि त्या अभिनेत्रीचा नैसर्गिक लुकच कायम ठेवला. आपल्या प्रतिभेविषयी इतका आत्मविश्वास असणारी, अभिनय, सौंदर्य आणि एक सशक्त संगम असलेली ही अभिनेत्री, जिने केवळ रुपेरी पडद्यावरच नाही तर प्रेक्षकांच्या मनातही घर केलं. तिच्या कारकिर्दीचा मागोवा घेत असताना लक्षात येतं की तिचा अभिनय केवळ कला नाही तर जीवनाशी संवाद साधणारी संवेदनशील भाषा होती. आज मी ज्यांच्याबद्दल बोलतेय त्या मराठी चित्रपटसृष्टीतला एक तेजस्वी, हसतमुख आणि हृदयस्पर्शी चेहरा म्हणजे सीमा देव.
पूना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
त्यांचं मूळ नाव नीलम प्रभाकर. लहानपणापासूनच नाट्य आणि चित्रपट क्षेत्राशी ओढ त्यांच्यात होती. मुंबईतील चाळ संस्कृतीत वाढलेल्या नीलमनं बालपणापासूनच अभिनयात रस दाखवायला सुरुवात केली. परिस्थितीमुळे त्यांना फारसं शिक्षण घेता आलं नाही, पण याच खडतर अनुभवातून मिळालेल्या ज्ञानानं त्यांचं आयुष्य समृद्ध केलं. त्यांचा पहिला सिनेमा होता 1957 सालचा आलिया भोगासी. या मराठी चित्रपटाद्वारे सीमा देव यांनी सिनेसृष्टीत पदार्पण केलं. शेवग्याच्या शेंगा या सिनेमात काम करत असताना एक किस्सा घडला. सीमा देव अगदी 14-15 वर्षांच्या होत्या. सेटवर एका सीनमध्ये त्यांना रडायचं होतं आणि लहान असल्यानं त्यांच्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. त्या वयातही सीमा देव यांनी रडण्याचा अभिनय इतका नैसर्गिक केला की दिग्दर्शकही आश्चर्यचकित झाले. या मुलीचं भविष्य उज्ज्वल आहे असं त्यांनी तेव्हाच सांगितलं. त्यांनी भूमिका साकारलेले जगाच्या पाठीवर, मोलकरीण, यंदा कर्तव्य आहे, या सुखांनो या, सुवासिनी, हा माझा मार्ग ऐकला हे चित्रपट विशेष गाजले. नंदिनी, काळी बायको, जानकी, पोरींची धमाल बापाची कमाल, सर्जा, जीवासखा, कुंकू या सिनेमांमध्येही त्यांनी चांगल्या भूमिका साकारल्या. फक्त मराठीतच नाही तर हिंदी सिनेमातही त्यांचं योगदान महत्त्वाचं ठरलं. आनंद, भाभी की चुडिया, मर्द, मिया बीबी राजी, आंचल, प्रेमपत्र, तकदीर, हतकडी हे सीमा देव यांचे हिंदी सिनेमेही बरेच गाजले. विशेषतः आनंद या चित्रपटात राजेश खन्ना यांच्या वहिनीची भूमिका साकारताना त्यांनी ज्या प्रकारे भावनिक गहिवर प्रेक्षकांपर्यंत पोहोचवला तो आजही लक्षात राहतो.
त्यांच्या डोळ्यात शब्दहीन संवाद होता, जो अभिनया पलीकडे होता आणि तो होता अनुभवांचा ठेवा. या चित्रपटातील एक आठवण, राजेश खन्ना एका भावनिक सीनसाठी तयार होत होते. त्यावेळी सीमाजींनी त्यांना काही न बोलता फक्त नजरेनं संवाद साधत भूमिका रंगवण्याचं सुचवलं. त्यांनी म्हटलं, कधी कधी मौनच अभिनयाचा गाभा असतो. या सूचनेमुळे राजेश खन्ना इतके प्रभावित झाले की त्यांनी त्यानंतर एका मुलाखतीत म्हटलं, सीमाजींसोबत काम करणं म्हणजे एक ॲक्टिंग मास्टर क्लास होता. हा किस्सा त्यांच्या अभिनय समजुतीची आणि परिपक्वतेची साक्ष आहे. त्यांचा स्वतःच्या अभिनय शैलीवरचा विश्वास पुढे कायम दिसत राहिला. हिंदी चित्रपट कोशिश पाहिल्यानंतर सीमा देव यांच्या अभिनयाचं विशेष कौतुक केलं. या अभिनेत्रीच्या डोळ्यात जो मौनाचा अभिनय आहे तो फार थोड्या कलाकारात दिसतो. सिनेमांच्या जोडीला दूरदर्शनवरही सीमा देव यांनी काम केलं. 80-90च्या दशकात त्यांनी काही TV मालिकांमध्ये सुद्धा काम केलं, ज्यातही त्यांनी शिस्त, आत्मीयता हे सगळं जपलं. कथासागर, फिर वही तलाश यांसारख्या मालिकांमध्ये त्यांच्या भूमिका प्रेक्षकांनी आपल्यातल्याच आहेत असं भासवलं. सावधान, धर्मवीर, असू, गोंदण अशा चित्रपटातून त्यांनी ग्रामीण आणि शहरी स्त्रियांच्या मनस्थितीला उत्तम न्याय दिला. त्यांच्या भूमिकांमध्ये एक घरची आई, भावनिक पत्नी किंवा सहृदया सासू दिसायची, पण प्रत्येक पात्र वेगळं आणि ठसठशीत होतं. सीमा देव यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी अभिनयात कधीच अतिरेकीपणा केला नाही. त्यांची नजर, आवाज आणि देहबोली इतकी संयत असायची की छोट्या छोट्या हालचालीतून ती पात्र अधिक बोलकी होत. उदाहरणार्थ, एका चित्रपटात त्या अंध बाईचा रोल करत होत्या. त्या चष्मा न वापरता केवळ डोळे वेळोवेळी उघडबंद करत भूमिका पार पाडत होत्या, कारण तो काळ होता जिथे आर्थिक किंमत जास्त होती आणि सुविधा कमी. एकदा एका गावातील महिला आल्या आणि म्हणाल्या, तुम्ही आमच्या घरातल्या आईसारख्याच आहात. सीमा देव यांना ते वाक्य इतकं आवडलं की त्या म्हणाल्या, मी जर तुम्हा सगळ्यांची आई बनले असेल तर माझा अभिनय यशस्वी झालाय. एका नाटकाच्या प्रयोगादरम्यान त्यांच्या पायाला लहानशी दुखापत झाली. प्रयोग थांबवायचा सल्ला मिळाला, पण त्या म्हणाल्या, प्रेक्षकच माझं औषध आहेत. त्या रात्री त्या पायाला पट्टी बांधून त्यांनी संपूर्ण प्रयोग पूर्ण केला. सुपरस्टार असतानाही त्या लोकल ट्रेनने प्रवास करायच्या. एकदा एका चाहत्याने विचारलं, तुम्ही लोकलमध्ये? त्या म्हणाल्या, मी माझ्या लोकांपासून कशी दूर राहू? त्यांचं साधेपण हे त्यांच्या अभिनया इतकंच प्रभावी होतं.
सीमा देव हे नाव म्हणजे केवळ अभिनय नाही, तर तो एक गंध आहे त्या काळातल्या समंजसतेचा, सौंदर्याचा आणि सुसंस्कृततेचा. त्यांनी साकारलेली आई, बायको, बहीण, मैत्रीण या सगळ्या व्यक्तिरेखा आजही अनेक चित्रपटांमध्ये प्रेरणा देणाऱ्या वाटतात. आजही आनंद पाहताना त्यांच्या त्या शांत संयमित नजरेचा अर्थ नव्यानं समजतो. कोशिशमधल्या त्यांच्या डोळ्यातील निशब्द भाषा ऐकू येतात. त्यांनी अभिनयाच्या माध्यमातून एक संवाद साधला जो शब्दात नव्हता पण हृदयातून उमटत राहिला. त्या नेहमी आपल्या स्मरणात राहतील, कधी आईच्या स्वरूपात, कधी नजरेतील शांततेत, तर कधी एखाद्या सोज्वळ संवादात, जिथे शब्द नसतात पण मायेचा स्पर्श असतो. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्मृतिगंधाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.